आरंभी आठवी तव तुची जवळिके, नाठवेसी तरी निज सुखे. आठवना विसरू पाहे तव सगुणचे हृदय करैया. तुझ्या नामाचा आठवू, रूपाचा आठवू, ध्यानाचा आठवू असो मना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भूमी अवघी शुद्ध जाना, अमंगळ हे वासना. तैसे ओसपले जीव, सांडी नसतांगी घाव. जीव अवघे देव, खोटा नागवी संदेह. तुका म्हणे शुद्ध, मग तुटलिया भेद. सर्वत्र सर्व मंगळच आहे महाराज, शुद्धच आहे. आमच्या दृष्टीदोषामुळं आणि अज्ञानामुळं वस्तू, व्यक्ती आम्हाला अमंगळ वाटत असते. अहो त्याची निर्मिती आहे, अमंगळ राहील कशी? अमंगळ वाटताय म्हणजे आमचं अज्ञान आहे. अमंगळ ही वासना आहे महाराज. अमंगळ काय असेल तर वासना आहे, वासना. आणि जीव जन्माला येतो ते वासनाच्या संगच येतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. त्या वासनेचा त्याग करायचा असेल, अनासक्त व्हायचा असेल तर मन निरंतर भगवंत सेवेत लावायला पाहिजे, तरच मांगल्य येईल. नाहीतर मुळातच वासनेच्या संग आलेल्या असल्यामुळं संपूर्ण आयुष्यच अमंगळ बनून जातं महाराज. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही, स्थित होत नाही, भगवंत चरणी लीन होत नाही, तोपर्यंत ते स्थिर होऊ शकत नाही, तोपर्यंत ते संयमित होऊ शकत नाही, त्याच्या ठिकाणी एकाग्रता येऊ शकत नाही. कृष्ण भावना भक्ती मनुष्य हा सहजपणे विशेष असे कष्ट न करताच योगाभ्यासाचं फळ प्राप्त करू शकतो. कारण कृष्ण भावना भावित होणं म्हणजे सर्वार्थानं विरक्त होणं, अनासक्त होणं. कार्य करतोय परंतु फळाची अपेक्षा नाही, या नियमानं जो जगतो त्याला कृष्ण भावना भावित म्हटलेलं आहे. ज्याच्या श्वासामध्ये, रोम रोममध्ये भगवंताचं नाम बसलं आहे, भगवंताशी जो एकरूप झालेला आहे त्याला कृष्ण भावना भावित म्हटलेलं आहे. अंतस्थ भगवान, हृदयस्थ भगवंत ज्याला कळाला आहे तो कृष्ण भावना भावित आहे महाराज.
अर्जुनाला हा सगळा साक्षात्कार व्हावा याकरताच भगवंत आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक सहा अध्याय सहा श्लोक छत्तीस, असंयतात्मनो योगो दुष्प्राप इति मे मती वशात्मना तु एतत् शक्य अवाप्तुम उपायतः. मन संयमित झालं तरच योगाभ्यास फलद्रूप होतो, नाहीतर केलेले सर्व प्रयत्न, आणलेला अंगातला हा दांभिक भाव हा साराच व्यर्थ आहे. भगवंत सांगतात असंयतात्मनो योगो दुष्प्राप इति मे मती, माझं मत आहे की ते सगळं व्यर्थ आहे जर मन संयमित झालं नसेल तर. पण एकदा मन संयमित झालं तर निश्चित यशाची प्राप्ती आहे, योगाभ्यास फलद्रूप झाल्याशिवाय राहत नाही. त्यावर भाष्य करताना माऊली चारशे चोवीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणून मनाचा निग्रह होये ऐसा उपाय जो आहे तो आरंभी मग नोहे कैसा पाहो. मनाचा निग्रह कर, प्रतिबंध कर, पळत सुटलेल्या मनाला आवर घाल अर्जुना. अशानं काय होईल तर मनाचा निग्रह होईल. असा जो उपाय आहे तो योग साधनेने प्राप्त होतो आणि तो उपाय करण्याला तू आरंभ कर, सुरुवात कर अर्जुनाला सांगतायत. मग तो मनोनिग्रह कसा होत नाही ते पाहू, मन कसं ताब्यात येत नाही ते बघ मग. अर्थात त्या दृष्टीनं एक एक पाऊल आम्ही जेव्हा चालायला लागतो, शनै शनै उपरमेत बुद्ध्या, थोडं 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 जेव्हा मनाला आम्ही सवय परमार्थाच्या ठिकाणची लावतो, निश्चित एक वेळ अशी येते की ते पारमार्थिकच बनून जातं. म्हणून मनाचा निग्रह होय ऐसा उपाय जो आहे तो आरंभी मग नोहे कैसा पाहू. तो आधी सुरुवात तर कर, मग कसं ताब्यात येत नाही, कसा योगाभ्यास होत नाही हे आपण बघूच. भगवंत म्हणतात योगाभ्यासामध्ये अडथळाच मनाचा आहे, त्याची चंचलता, त्याचा वेग, हे सगळं तू सीमित कर, सगळं संयमित कर आणि त्याला एकच जागा आहे ती स्थिर होण्याची, म्हणजे माझे चरण माझ्या ठिकाणी मय्यार्पित मनोबुद्धी, तुझं मन आणि बुद्धी दोन्ही या ठिकाणी अर्पण कर अर्जुना. निश्चित योगाभ्यास घडून येईल, तुला माझ्या स्वरूपाची जाण होईल, स्वस्वरूपाची जाण होईल आणि जीवन कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून मनाचा निग्रह होये ऐसा उपाय जो आहे तो आरंभी मग नोहे कैसा पाहू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.